क्रिकेट हा भारतात केवळ एक खेळ नाही, तर ती एक भावना आहे. स्वप्न पाहणाऱ्यांसाठी एक संधी आहे, एक प्रवास आहे, जिथे मेहनत, जिद्द आणि समर्पणच तुम्हाला पुढे नेतो. आणि अशीच एक कथा आहे केरळमधल्या एका तरुण क्रिकेटपटूची, ज्याचं नाव आहे विघ्नेश पुथूर. मलप्पुरम केरळच्या एका छोट्याशा गावात जन्मलेला विघ्नेश एका सर्वसामान्य कुटुंबात वाढला. त्याचे वडील रिक्षा चालक होते आणि कुटुंबाला दिवसेंदिवसाची तारेवरची कसरत करावी लागत होती. पण क्रिकेटची आवड विघ्नेशच्या मनात लहानपणापासूनच होती. घरची परिस्थिती बेताची असली तरीही क्रिकेटच्या प्रेमापुढे कोणतीही अडचण त्याला थांबवू शकली नाही. सिमेंटच्या खेळपट्टीवर टेनिस बॉलने बॉलिंग करत तो दिवस रात्र मेहनत घेत राहिला. मोठ्या खेळपट्टीवर खेळण्याचं त्याचं स्वप्न होतं, पण ते पूर्ण करणं सोपं नव्हतं. विघ्नेश डावखुरा फिरकीपटू होता. त्याचा टप्पा आणि टर्न हा त्याचा मोठा स्ट्रेंथ होता. गावातल्या छोट्या स्पर्धांमध्ये त्याने स्वतःची ओळख निर्माण केली होती, पण केरळच्या राज्य संघात स्थान मिळवणं त्याच्यासाठी खूप कठीण होतं. त्याच्या बॉलिंगमधले झेप पाहून स्थानिक प्रशिक्षकांनी त्याला मार्गदर्शन दिलं. पण क्रिकेटमध्ये यश मिळवण्यासाठी केवळ टॅलेंट पुरेसं नसतं, त्यासाठी मेहनत, योग्य मार्गदर्शन आणि संधी लागते. विघ्नेश मेहनतीत कमी नव्हता, पण संधी मात्र त्याला उशिरा मिळाली. 2025च्या IPL हंगामासाठी मुंबई इंडियन्स संघ युवा खेळाडू शोधत होता. त्यांचं लक्ष एका वेगळ्या प्रकारच्या फिरकीपटूकडे होतं आणि तिथेच विघ्नेशला आयुष्य बदलणारी संधी मिळाली. केवळ 30 लाखांच्या बेस प्राइस मध्ये मुंबई इंडियन्सने त्याला आपल्या संघात घेतलं. IPL खेळण्याचा आनंद त्याच्यासाठी शब्दात मांडणं कठीण होतं. केरळच्या रणजी संघात देखील न खेळलेल्या या तरुणाला थेट जगातील सर्वात मोठ्या क्रिकेट लीगमध्ये खेळण्याची संधी मिळाली होती. आणि अखेर तो दिवस उजाडला. मुंबई इंडियन्स विरुद्ध चेन्नई सुपर किंग्स. मुंबईने युवा खेळाडूंना संधी देण्याचा निर्णय घेतला आणि विघ्नेशला त्याच्या आयुष्यातील पहिल्या मोठ्या सामन्यात खेळण्याची संधी मिळाली. तो तणावाखाली होता, पण त्याने स्वतःला आठवण करून दिली, हीच ती वेळ, हीच ती संधी. विघ्नेशने पहिल्याच सामन्यात 3 महत्वपूर्ण विकेट्स घेतल्या. त्याने चेन्नईच्या स्टार फलंदाज ऋतुराज गायकवाड आणि शिवम दुबे यांना तंबूत पाठवलं. संपूर्ण स्टेडियममध्ये त्याच्या नावाचा गजर झाला आणि मुंबई इंडियन्सच्या कॅम्पमध्येही आनंदाची लाट उसळली. या तरुण खेळाडूची कामगिरी एवढी प्रभावी होती की स्वतः महेंद्रसिंग धोनीने त्याचं कौतुक केलं. सामन्यानंतर झालेल्या चर्चेत धोनी म्हणाला, हा मुलगा भविष्यात मोठी कमाल करेल. एक महान खेळाडू करून मिळालेलं हे कौतुक विघ्नेशसाठी अमूल्य होतं. ही केवळ एका सामन्याची गोष्ट नव्हती, ही होती एका सामान्य कुटुंबात जन्मलेल्या तरुणाच्या असामान्य प्रवासाची कहाणी. त्याच्या पहिल्या विजयाच्या आनंदात त्याच्या वडिलांनी रिक्षा थांबवून तो सामना पाहिला. कधीतरी प्रवाशांना पोहोचवण्यासाठी जी गाडी चालवली, त्याच गाडीमध्ये बसून आज तो आपल्या मुलाचा सामना पाहत होता आणि अभिमानाने डोळ्यात अश्रू होते. विघ्नेश पुथूरचा हा प्रवास अजून संपलेला नाही, तर तो तर आता सुरू झाला. क्रिकेटमध्ये यश मिळवणं हे फक्त मोठ्या शहरातल्या मुलांचं विशेषाधिकार नाही. गरज असते ती मेहनतीची, जिद्दीची आणि योग्य वेळी संधी मिळवण्याची.
त्याच्यासारखे अनेक तरुण आजही आपल्या संधीच्या प्रतीक्षेत आहेत आणि विघ्नेश त्यांच्यासाठी एक प्रेरणा आहे. मित्रांनो, ही कथा फक्त क्रिकेटची नाही, तर ती जिद्दीची, मेहनतीची आणि एका स्वप्नाळू मुलाच्या यशस्वी प्रवासाची आहे. जर ही कहाणी तुम्हाला प्रेरणादायी वाटली असेल तर तुमच्या मित्रांसोबत नक्कीच शेअर करा आणि अशाच उत्तम स्टोरीजसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता पुढच्या व्हिडिओसह. धन्यवाद.